चंदीगढ इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन नवीन फौजदारी कायद्यांच्या यशस्वी अंमलबजावणीचं राष्ट्रार्पण होणार आहे. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियम या तीन परिवर्तनशील नवीन फौजदारी कायद्यांची यशस्वी अंमलबजावणी होत आहे. चंदीगढ इथं आज दुपारी बारा वाजता आयोजित एका कार्यक्रमात पंतप्रधान ही अंमलबजावणी देशाला समर्पित करतील. एक जुलै दोन हजार चोवीस पासून देशभरात हे नवीन फौजदारी कायदे लागू झाले आहेत. भारताची न्यायव्यवस्था अधिक पारदर्शक, कार्यक्षम आणि समकालीन समाजाच्या गरजांना अनुसरून बनवणं हे या कायद्यांचं उद्दिष्ट आहे. या महत्त्वाच्या सुधारणा असून त्यामुळे भारताच्या फौजदारी न्यायव्यवस्थेत ऐतिहासिक फेरबदल झाले आहेत. सायबर गुन्हे, संघटित गुन्हेगारी यांसारख्या आधुनिक काळातील आव्हानांचा सामना करून विविध गुन्ह्यात बळी पडलेल्यांना न्याय देण्यासाठी या कायद्यांनी नवीन रचनात्मक चौकट तयार केली आहे.